श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केतूर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या विद्यालयात विविध कार्यक्रम संयुक्तपणे संपन्न झाले. पाहूया त्याचाच एक रिपोर्ट. लहानपणापासून मोबाईल वापरणाऱ्या शाळकरी मुलांमध्ये विविध विकार वाढत असून यासाठी पालकांनी सावध राहून मोबाईल वापरायला बंधने आणावीत, असे विचार श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी व्यक्त केले. येथील नेताजी सुभाष विद्यालयात संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे यांचा पुतळा अनावरण, विद्यालयाच्या इमारतीच्या दुरुस्ती कामास प्रारंभ व शाळेचे प्राचार्य डी ए मुलानी यांची सेवानिवृत्ती अशा संयुक्त कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे मराठवाडा विभाग प्रमुख डॉक्टर जयसिंगराव देशमुख हे होते. श्री कौस्तुभ गावडे पुढे म्हणाले की शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून गावोगावी मोठे सहकार्य लाभत असून केतूर, तालुका करमाळा येथील सुपुत्र माननीय निकेश खाटमोडे, सध्या अप्पर पोलीस अधीक्षक, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यांनी स्वखर्चातून शाळेच्या आवारात संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांचा अर्धपुतळा बांधून शाळेबद्दल आत्मीयता जोपासण्याचा त्यांचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. याचबरोबर या शाळेतील एकोणीसशे शहाण्णव सालातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थी बॅचने इमारतीच्या दुरुस्तीचे काम हाती घेऊन त्यांनी सुद्धा शिक्षण व शाळेवरील आपले प्रेम व्यक्त केले आहे. याबद्दल सीईओ कौस्तुभ गावडे यांनी त्यांचेही कौतुक केले. संस्थेचे मराठवाडा विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांनी आपल्या मनोगतात म्हटले की डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या तत्कालीन महाराष्ट्रातील शिक्षण क्रांतीमध्ये संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांची सेवा व त्याग मोठा असल्याने प्रत्येकाने अशा पुतळ्यापासून मिळणारी प्रेरणा घेऊन जीवनात वाटचाल करावी. यावेळी शाळेच्या आवारात श्री स्वामी विवेकानंद यांचा पुतळा बांधण्याचे आवाहन मराठवाडा विभाग प्रमुख डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांनी केल्यानंतर शाळेतील सहशिक्षक एल बी महानवर यांनी स्वतःच्या स्वखर्चातून पुतळा बांधण्याचे आश्वासन दिले. सेवानिवृत्तीनिमित्त सत्काराला उत्तर देताना प्राचार्य डी ए मुलानी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की पस्तीस वर्षाच्या शिक्षकी पेशात अनेक संकटावर मात करत चांगल्या गोष्टींना स्वीकारत गेल्याने निरोगीपणे सेवा पूर्ण केल्याचे समाधान मिळाल्याचे त्यांनी म्हटले. शाळा परिसरात उभारलेल्या संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या पुतळ्याचे अनावरण श्री कौस्तुभ गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळा इमारत दुरुस्तीच्या कामास मराठवाडा विभाग प्रमुख डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांच्या हस्ते खुदाई करून प्रारंभ करण्यात आला. प्राचार्य डी.ए. मुलानी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सपत्निक सत्कार माननीय कौस्तुभ गावडे, सहशिक्षिका सौ प्रियंका साळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनी दीक्षा खारतोडे, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजित विघ्ने, मकाई साखर कारखान्याचे कार्यकारी अधिकारी माननीय हरिश्चंद्र खाटमोडे, प्राध्यापक सुभाष सामंत, तसेच शिक्षक भारती संघटनेचे सोलापूर जिल्हा प्रवक्ते विजयकुमार विजयकुमार गुंड यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष निकम, सरपंच सचिन वेळेकर, उपसरपंच भास्कर कोकणे, ग्रामपंचायत सदस्य शहाजी पाटील, प्रशांत नवले, माजी सभापती बापूसाहेब पाटील, उदयसिंह मोरे पाटील, प्रवीण नवले, नवनाथ राऊत, डॉक्टर रॉय, केंद्रप्रमुख विकास काळे, पर्यवेक्षक बी जी बुरुटे, एल बी महानवर, दत्ता कणीचे, किरण निंबाळकर, शिक्षक भारती संघटनेचे प्रवक्ते माननीय विजयकुमार गुंड, तसेच तुळजापूर, बंकलगी, सोलापूर, लवूळ, केम, निमगाव, चिखली, जिल्हा रायगड या शाळांमधून आलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील नागरिक, माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आर डी मदने यांनी केले. सूत्रसंचालन के सी जाधवर यांनी केले, तर ज्येष्ठ शिक्षक के पी दस यांनी आभार मानले. अशा प्रकारे हा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.